नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टाकळ्याची भाजीची भाकरी करणार आहोत. तर हा टाकळा घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे टाकळा. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण थोडीशी हिरवी मिरची टाकणार आहोत त्याच्यात. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतले, म्हणजे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, त्याला आपण दीड वाटी पाणी टाकणार आहोत. एकाला एक वाटीच टाकतात, पण आपण दीड वाटी का टाकतोय की आपल्याला ही भाजी त्याच्यामध्ये शिजवायची. मग आपण आता पाणी टाकून उकळून घेऊ. आपण याच्यामध्ये पातेल्यामध्ये दीड वाटी पाणी घेतलंय, थोडंसं मीठ टाकलंय आणि मिरची टाकलेली दळलेली. आता ह्याला उकळी आली की आपण भाजी टाकून देऊ त्याच्यामध्ये. भाजी चांगली शिजून घेऊया, ह्याला उकळी यायला लागली पाण्याला. आता आपण आता याच्यामध्ये भाजी सोडून देऊ टाकळ्याची. टाकळ्याची भाजी टाकलेली, आता ही भाजी आपण याच्यामध्ये चांगली शिजवून घेऊ. शिजली पाहिजे भाजी, कच्ची नाही राहिलं पाहिजे. आता चांगली शिजवून घेऊ वाफेवरती. आपली भाजी आता चांगली शिजलेली आहे टाकळ्याची. आपण आता त्यात तांदळाचं पीठ टाकून सगळं मिक्स करून घेऊ आणि पाच मिनिटं झाकण ठेवून असंच ठेवून देऊ. गॅस बंद करून झाकण ठेवून नंतर मळून घेऊ पीठ. आपण भाकरीला पीठ मळ करतो ना तसं करून घेऊ. आपलं पीठ आता असं झालेलं आहे. आपण आता याच्यावरती गॅस बंद केलेला आहे. आता झाकण ठेवू पाच मिनिटं. पाच मिनिटांनी आपण पीठ ताटामध्ये काढून चांगलं पाणी लावून मळून भाकरी करून घेऊ. आपण आता हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी लावून लावून पूर्ण असा गोळा करून याची भाकरी करून घेऊ. चांगलं आता पीठ असं मळून घ्यायचं आणि भाकरी करून घेऊ आपण आता याची. आपण आता पीठ मळून घेतलंय, आता भाकरी करून घेऊ. आपण आता भाकरी लाटून घेतलेली आहे, मोठी भाकरी केलेली आहे. आता आपण ही भाकरी भाजून घेऊ चांगली. आपण आता भाकरी टाकलेली, तिला आपण आता पाणी लावून घेऊ चांगलं आणि भाकरी भाजून घेऊ. भाकरी आता आपण उलटलेली, पाणी लावलेली बाजू खाली केलेली. आता आपण भाकरी भाजून घेऊ. भाकरी आता गॅसवरती भाजून घेणार आहोत नेहमीप्रमाणे. अशा प्रकारे तयार आहे आपली टाकळ्याची भाजी, भाकरी, भाजीपासून केलेली भाकरी.